नमस्कार, मी नीलम दीपक राजपुरे माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी एक अशी भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे जी आमच्या गावाकडं फार फेमस आहे, ती म्हणजे खरडा. खरडा म्हणजे काय, तर हिरव्या मिरचीचा ठेचा. तर तुम्ही पण आतुर आहात ना बघायला? चला तर मग. तर हिरव्या मिरचीचा खरडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. इथे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, सोललेला लसूण, हळद, मीठ, जिरं आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून देठं काढून आणि थोडंसं भाजून घेतलेल्या आहेत. सर्व प्रथम आपण याच्यामध्ये मिरच्या टाकूयात. मिरच्या छान जराशा भाजून घेऊयात आणखी, म्हणजे तिखट लागत नाही. आता आपल्या मिरच्या भाजत आल्या आहेत, तर आपण त्याला तांब्याच्या सहाय्याने असं मॅश करून घेऊया, म्हणजे त्या चांगल्या प्रकारे भाजतील. तुम्ही बघू शकता वास पण खूप छान येतोय आता. ही भाजलेली मिरची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये लसूण, हे शेंगदाणे, जिरं आणि हे चवीपुरतं मीठ छान असं बारीक करायचं. आता हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलंसं एकजीव करते. तुम्ही बघू शकता छान असं एकजीव झालेलं आहे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल, आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल ओतूयात आणि ह्या हिरव्या मिरचीचं मिश्रण एकजीव होईपर्यंत परतायचं.
शिकारी मी भाबडा ससाग तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे,
आपण खाऊन बघूयात आपली खरडा भाकरी कशी झाली ते. उत्तम. त्याच्यासोबत कांदा
एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
मस्तच. छान अशी जिऱ्याची पण त्याला चव येते. खाताना शेंगदाणे पण उत्तम लागतायत. भन्नाट झाली माझी रेसिपी. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी प्रयत्न करून बघा. सातारा स्पेशल हिरव्या मिरचीचा खरडा आणि भाकरी.